मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला व तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले या प्रसंगी अनेक पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी ने मोर्चात सहभाग नोंदविला परभणी शहरातील घटनेच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करण्यात आला मोर्चाच्या माध्यमातून किनवटवासियांच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया पोहचाव्यात असे तहसील निवेदन सादर केले व्यापाऱ्यासह नागरिकांनीही या मोर्चाला ना प्रतिसाद दिला किनवट व गोकुंदा या ठिकाणी कडकडीत बंद शंभर टक्के पाण्यात आला किनवट पोलिसांनीही आणि सर्वच आंबेडकरी पक्षाच्या वतीने आमच्या मातृसंस्थेच्या वतीने आज किनवट तहसीलवार परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करून परभणी येथील कायदा सुव्यवस्था स्थितीत हाताळण्यात अपेक्षित ठरलेल्या अपेक्षा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करणे बाबत अशा प्रकारे आम्ही आठ मागण्या घेऊन आज तहसीलदारांना अवगत करणार आहोत पहिली आमची मागणी आहे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या मुख्य सूत्रधाराला तात्काळ शोध घेऊन त्यांना बेड्या ठोका आणि या विटंबना प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करा सोमनाथ सुरेवंशी या मागणी दुसरी सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्याचा न्यायालयीन फोटो पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला त्याच्या मृत्यूला जबाबदार धरून पोलीस निरीक्षक अशोक भोरम यांच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा तिसरी मागणी सोमनाथ सुरवंशी आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना शासकीय निधीमधून मधून पन्नास लाख रुपये मदत द्या चौथी मागणी निष्पाप आंबेडकरी नागरिक विशेष धरून आर दाखल करून त्यांना अमानुष मारहाण करण्यासाठी नियोजन पद्धतीने राबविण्यात येणारे परभणी येथील पोलिसांचे कोविंद ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात पाचवी मागणी परभणी येथील कायदा सुव्यवस्था हाताळण्यात अपेक्षित ठरलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करा आणि त्यांची विभागीय चौकशी करा क्रमांक सहा मागणी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील कायदा सुव्यवस्थेची स्थिती हाताबाहेर पोलिस निरीक्षक अशोक गोरबांड हे जबाबदार असून त्यांना या प्रकरणाचा आरोपी करून त्यांना तात्काळ निलंबित करा मागणी क्रमांक सात परभणी येथील जाळपोळ दगडफेक जबाबदार धरून आंबेडकरी महिला धरून पोलिसांनी दाशी जातीय दोषातून दाखल केलेले स्वरूप तात्काळ मागे घ्या मागणी क्रमांक आठ पोलिसांच्या अमायुष पार आणि जखमी झालेल्या आंबेडकरी समुदायातील पुरुष व महिला तरुणावर शासकीय खर्चातून मोफत उपचार करा आणि त्यांना नुकसान भरपाई द्या आमच्या या मागण्या तातडीने शासन दरबारी पोहोचवण्यासाठी या तो त्वरित मान्य होण्याच्या दृष्टीने पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने आम्ही आज हा मोर्चा काढत आहोत अन्यथा महाराष्ट्रातील आंबेडकरी समुदाय रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन घेणे याची कृपया नोंद घ्यावी म्हणून आम्ही असे शासनाला या निवेदना दर आगत करत आहोत मी किनवट तालुक्याच्या वतीने सर्व आंबेडकरी प्रेमी जनतेच्या वतीने ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं त्या संविधानाच्या जो माते फिरू विटंबना करतो त्याच्यावर त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर फास लटकलं पाहिजे अशी आम्ही संविधानिक मागणी घेऊन किनवट तहसीलवर शांततेच्या मार्गाने बाबासाहेबांच्या संविधानिक मार्गाने आम्ही आता मोर्चा घेऊन काही आमचे भीम सैनिक त्यांचे मनोगत व्यक्त करतील आणि आम्ही तहसीलदार मॅडमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना ज्या काही भावना आमच्या तीव्र आहेत या भावना निवेदनाच्या माध्यमातून पोहोचवतो तेव्हा या ते सर्व भीम सैनिकांनी या संविधान प्रेमी जनतेने आज मोर्चा स्वीकार केला त्याबद्दल त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीने शांततेमध्ये आपण मोर्चा पुढे द्यावा अशी मी सर्वांना विनंती